विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे संभाजीनगरातील पूर्व मतदारसंघातील उमेदवार अतुल सावे यांनी शनिवारी पहाटे प्रभात फेरीद्वारे नागरिकांशी संवाद साधत आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली. N2 येथील क्रिकेट मैदान आणि गरवारे स्टेडियममध्ये मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांच्या भेटी घेताना अतुल सावे यांनी गेल्या 10 वर्षात मतदारसंघाच्या विकासासाठी केलेल्या कामांची माहिती दिली. पायाभूत सुविधांपासून ते सामाजिक उपक्रमांपर्यंतच्या विविध प्रकल्पांची माहिती देत त्यांनी नागरिकांच्या समस्यांवरही चर्चा केली. प्रभात फेरी दरम्यान स्थानिकांशी सावे यांच्याशी थेट संवाद साधला. अनेकांनी मतदारसंघातील बदलांचा उल्लेख करत त्यांच्या कामगिरीचं कौतुक सुद्धा केलं. यावेळेस सावे यांनी नागरिकांना आगामी निवडणुकीत महायुतीला पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. सावे यांनी विविध गटांशी संवाद साधत पक्षाच्या धोरण आणि उद्दिष्ट लोकांपर्यंत पोहोचवली. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हेच माझं प्रमुख ध्येय आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय आणि त्यासाठी नागरिकांचा पाठिंबा महत्त्वाचा आहे असं सावे यांनी सांगितलंय. यावेळेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे उपस्थित होते.